सुस्वागतम सुस्वागतम तुम्हा सर्वांचं आपल्या नवीन आंबट गोड तिखट अस्सल घरची चव या नवीन यूट्यूब चॅनलवर स्वागत आहे.
चला मग मित्रांनो, पाहूया सुरणाची भाजी कशी बनवायची ते. त्याच्यासाठी लागणारं साहित्य आहे चिरलेला Suran, चिरलेला कांदा, कढीपत्ता, खोबरं आणि कांद्याचं वाटण, कोथिंबीर, फोडणीसाठी तेल, कोकम, गरम मसाला, हळद, जिरं, लाल तिखट आणि चवीनुसार मीठ. चला मग बघूया आपण भाजी कशी बनवायची ते. त्याच्यासाठी सर्वप्रथम आपण एक कढई गरम करून घेऊया. त्यात आपण फोडणीसाठी जेवढं आवश्यक आहे तेवढं तेल घेऊया. त्यात आपण टाकूया जिरं. पहा, जिरं व्यवस्थित असं तडतडलं आहे. आता आपण त्यात कांदा आणि कढीपत्ता घालून व्यवस्थित कांदा लाल होईपर्यंत परतवून घेऊया. आपल्याला कांदा व्यवस्थित एकदम असा जास्त भाजून नाही घ्यायचा आहे, त्याला फक्त गोल्डन कलर म्हणजे लाल होईपर्यंत भाजला की आपण त्यात आता हळद, त्याचप्रमाणे थोडासा लाल तिखट घालणार आहोत आणि थोडासा लाल तिखट आपण नंतर घालणार आहोत. हळद आणि लाल तिखट परतवून झाला आहे. आता आपण त्यात चिरलेली सुरणाची भाजी घालून घेऊया. व्यवस्थित आपल्या मसाल्यात परतून घेऊया आणि त्याला झाकण ठेवून मस्त आठ ते दहा मिनटं भाजी शिजवून घेऊया. एक मस्त कमीत कमी दहा मिनटं झालेली आहे. चला मग बघूया आपण आपली भाजी शिजली आहे का. पहा, भाजी मस्त अशी शिजलेली आहे. आता आपण त्यात कांदा आणि खोबऱ्याचं जे आपण वाटप केलं होतं ते घालून घेऊया. वाटणाचं प्रमाण हे तुम्हाला तुमची भाजी किती घट्ट हवी आहे किंवा किती रस्सादार हवी आहे त्याच्यावर डिपेंड आहे. जर तुम्हाला भाजी मस्त रस्सादार करायची आहे तर तुम्ही त्यात वाटपाचं प्रमाण थोडंसं वाढवून पाण्याचं पण प्रमाण वाढवू शकता. आता वाटप घालून झाल्यावर व्यवस्थित वाटप भाजीला मिक्स करून घेतलं आहे. आता ह्या स्टेजला आपण त्यात गरम मसाला, त्याचसोबत दोन चार कोकम आणि कोथिंबीर हे सगळे जिन्नस घालून पुन्हा एकदा व्यवस्थित असं मिक्स करून घेणार आहे आणि पुन्हा दोन मिनटं आपण त्याला वाफेवर ठेवूया. पहा, भाजी वाफेवर ठेवल्यानंतर त्याचं स्वतःचंच असं पाणी सुटलं आहे आणि मस्त भाजी त्या वाटपाबरोबर एकजीव झाली आहे. कोकम टाकल्यामुळे त्याला जो खाजेचा थोडाफार प्रमाण असतो तो सुद्धा त्यातला निघून जाईल.
आता आपण त्यात थोडंसं पाणी ॲड करणार आहोत. डिपेंड आहे तुम्हाला भाजी किती सुकी हवी आहे किंवा किती रस्सेदार हवी आहे त्याप्रमाणे. मला भाजी ही थोडी थपथपीतच हवी आहे, त्यामुळे मी त्यात थोडंसंच पाणी घालत आहे. आणि पुन्हा मी अर्धा मिनटं पुन्हा वाफेवर ठेवली आहे भाजी. आपली भाजी तयार आहे. आपण त्याला मस्त असं सर्व करूया. भाजी सर्व झालेली आहे. त्याला आपण वरून कोथिंबिरीने गार्निश करूया आणि तयार आहे आपली सुंदर टेस्टी अशी सुरणाची भाजी. नक्की ट्राय करा आणि आम्हाला कळवा कशी झाली आहे ते.